New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील हुलेश्वरी मार्गावरील मनीष कुमार धूत यांचं क्रिशव फॅबटेक नामक सूत खरेदी विक्रीचं कार्यालय आहे. कागवाडी मळ्यातील पंकज आणि पियुष अग्रवाल यांच्यासह कुटुंबियांनी मयूर इंडस्ट्रीजच्या नावे संगनमत करून धूत यांना सूत विकलं होतं. त्यापोटी धूत यांनी अग्रवाल कुटुंबियांना 1 कोटी 21 लाख 44 हजार 370 रुपये दिले होते. मात्र प्रत्यक्षात अग्रवाल यांच्याकडून धूत यांना सूत मिळालं नाही. वारंवार पाठपुरावा करूनही सूत अथवा रक्कमही परत न मिळाल्यानं धूत यांच्या फिर्यादीनुसार अग्रवाल कुटुंबातील 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 3 मार्चला गुन्हा दाखल झाला होता. यापैकी पंकज आणि पियुष अग्रवाल या दोघांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली असून ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. तर मयूर अग्रवाल आणि प्रवीण अग्रवाल हे मिसगाईड करत होते. मात्र 37 दिवस पसार असलेल्या या दोघांना मोबाईल कॉल रेकॉर्ड व तांत्रिक तपास करून पुण्यातून अटक केली. या दोघांना आज न्यायालयात हजर केलं असता 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान या प्रकरणातील दिशा अग्रवाल यांनी अटकपूर्व जामीन मिळवला असून वर्षा अग्रवाल व विशाल अग्रवाल यांचा पोलीस शोध घेत असल्याचं पोलीस निरीक्षक पाटील यांनी सांगितलं.